नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका या परीक्षेमध्ये येणारे काही महत्त्वाची प्रश्न उत्तरे पाहणार आहोत आणि जे परीक्षेमध्ये हमखास येतातच. आणि मित्रांनो, तुम्ही माझ्यासोबत सोबत कमेंटमध्ये उत्तरे देण्याचा प्रयत्न कराल, कारण अशाच प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये येतात. तर आजचा पहिला प्रश्न आहे, फार हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर ऑप्शन आहे अव्यय, दोन विशेषण, तीन क्रियाविशेषण, चार नाम. तर उत्तर आहे अव्यय. फार हा शब्द अव्यय या प्रकारचा आहे. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, वेगवेगळ्या शहरात स्थित कार्यालय शाखांना जोडण्यासाठी डॅश डॅश तंत्रज्ञानाचा उपयोग केला जातो. तर ऑप्शन आहे एक टी ए एन टॅन, दोन ईमेल, तीन जी ए एन गॅन, चार डब्ल्यू ए एन वॅन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार वॅन. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, मराठवाडा औरंगाबाद तर विदर्भ क्वेश्चन मार्क. तर ऑप्शन आहे एक बुलढाणा, दोन नागपूर, तीन अकोला, चार चंद्रपूर. तर उत्तर आहे ऑप्शन टू नागपूर. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न, इंडियन ओपिनियन हे वर्तमानपत्र कोठून सुरू करण्यात आले? तर ऑप्शन आहे एक बंगाल प्रांत, दोन ब्रिटन, तीन फ्रान्स, चार दक्षिण आफ्रिका. तर उत्तर आहे क्रमांक चार दक्षिण आफ्रिका. इंडियन ओपिनियन हे वर्तमानपत्र दक्षिण आफ्रिकेतून सुरू करण्यात आले. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, I C C champion trophy दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? तर ऑप्शन आहे एक पाकिस्तान आणि यू ए ई, दोन चीन आणि अमेरिका, तीन भारत आणि श्रीलंका, चार इंग्लंड आणि ऑस्ट्रेलिया. तर उत्तर आहे क्रमांक एक पाकिस्तान आणि यू ए ई. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते एक ब्राउझरचे नाव आहे? तर ऑप्शन आहे एक विंडोज, दोन इंटरनेट एक्सप्लोरर, तीन ट्रोजन हॉर्स, चार मायक्रोसॉफ्ट एक्सेल. तर उत्तर आहे क्रमांक दोन इंटरनेट एक्सप्लोरर. इंटरनेट एक्सप्लोरर हे एक ब्राउझरचे नाव आहे. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे.
मॉडेमचे काम कोणते? तर ऑप्शन आहे एक, हार्डवेअरची सुरक्षा करणे, दोन, अँटीव्हायरस म्हणून काम करणे, तीन, डाटा साठवून ठेवणे, चार, ॲनालॉग सिग्नलचे डिजिटल सिग्नलमध्ये किंवा त्याच्या उलट रूपांतर करणे. तर उत्तर आहे क्रमांक चार, ॲनालॉग सिग्नलचे डिजिटल सिग्नलमध्ये किंवा याच्या उलट रूपांतर करणे. तर त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, स्कॅनरचे तावदान हे असते. तर ऑप्शन आहे एक, सोन्याचे, दोन, पोलादाचे, तीन, लोखंडाचे, चार, काचेचे. तर उत्तर आहे क्रमांक चार, काचेचे. स्कॅनरचे तावदान हे काचेचे असते. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, Bharat Delhi Myanmar question mark. तर ऑप्शन आहे एक, पँगाँग, दोन, थिम्पू, तीन, काठमांडू, चार, न्यायपीदाव. तर उत्तर आहे क्रमांक चार, न्यायपीदाव. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, कॉमनवेल व न्यू इंडिया ही वृत्तपत्रे कोणी सुरू केली होती? तर ऑप्शन आहे एक, डॉक्टर ॲनी बेझंट, दोन, पंडित मालवीय, तीन, दादाभाई नौरोजी, चार, बंकिमचंद्र चॅटर्जी. तर उत्तर आहे क्रमांक एक, डॉक्टर ॲनी बेझंट. कॉमनवेल व न्यू इंडिया ही वृत्तपत्रे डॉक्टर ॲनी बेझंट यांनी सुरू केली होती. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, किंवा वाक्यात हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर ऑप्शन आहे एक, क्रियापद, दोन, विशेषण, तीन, केवल प्रयोगी, चार, नाम. तर उत्तर आहे केवळ प्रयोगी. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, सत्यमेव जयते हे वाक्य कोठून घेण्यात आले? तर ऑप्शन आहे एक, उपनिषद मुंडक, दोन, तीन, महाभारत, चार, रामायण. तर उत्तर आहे क्रमांक एक, उपनिषद मुंडक. सत्यमेव जयते हे वाक्य उपनिषद मुंडक यामधून घेण्यात आले. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न, त्यात या वाक्यातील शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर ऑप्शन आहे एक, नाम, दोन, क्रियाविशेषण, तीन, विश्लेषण, चार, अव्यय. तर उत्तर आहे क्रमांक चार, अव्यय.
भारतीय भाषेतून प्रकाशित होणारे पहिले वृत्तपत्र डॅश डॅश हे होय. तर ऑप्शन आहे एक समाचार दर्पण, दोन अमृत बाजार पत्रिका, तीन कलकत्ता गॅझेट, चार बंगाल गॅझेट. तर उत्तर आहे क्रमांक एक समाचार दर्पण. भारतीय भाषेतून प्रकाशित होणारे पहिले वृत्तपत्र समाचार दर्पण हे होय. आता त्यानंतरचा प्रश्न आहे, पोषण अभियानात बालकांसाठी कोणत्या प्रकारचे तपासणी उपकरण वापरले जाते? तर ऑप्शन आहे एक वजन काटा आणि मापपट्टी, दोन तापमापक, तीन फक्त एक्स रे, चार पाणी पातळी तपासणी. तर उत्तर आहे क्रमांक एक वजन काटा आणि मापपट्टी. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, त्यामुळे वाक्यातील हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर ऑप्शन आहे एक क्रियापद, दोन केवळ प्रयोगी, तीन विशेषण, चार नाम. तर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन केवळ प्रयोगी. आता पुढचा प्रश्न, जगभरातील लाखो लोकांना एकमेकांशी जोडणारे संगणकाचे एक प्रचंड मोठे जाळे म्हणजे डॅश डॅश होय. तर ऑप्शन आहे एक एल ए एन लॅन, दोन इंटरनेट, तीन वेब, चार नेटवर्क. तर उत्तर आहे क्रमांक दोन इंटरनेट. जगभरातील लाखो लोकांना एकमेकांशी जोडणारे संगणकाचे एक प्रचंड मोठे जाळे म्हणजे इंटरनेट होय. आता त्यानंतरचा प्रश्न, बँडविड्थ म्हणजे डॅश डॅश होय. तर ऑप्शन आहे एक कम्युनिकेशन माध्यमाद्वारे ठराविक काळात ट्रान्सफर केली जाणारी एकूण माहिती, दोन यापैकी एकही नाही, तीन नेटवर्क उभारण्यासाठी येणारा खर्च, चार नेटवर्कचे जाळे. तर उत्तर आहे कम्युनिकेशन माध्यमाद्वारे ठराविक काळात ट्रान्सफर केली जाणारी एकूण माहिती. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, त्याने छानपणे गाणे गायले वाक्यातील छानपणे हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर ऑप्शन आहे एक क्रियाविशेषण अव्यय, दोन अव्यय, तीन विशेषण, चार नाम. तर उत्तर आहे क्रमांक एक क्रियाविशेषण अव्यय.
त्याने छानपणे गाणे गायले. हे वाक्य क्रियाविशेषण अव्ययात मोडते. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक कराल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन टेस्ट सिरीज मिळतील.